त्याचं काय फोड एक
नाही, आधी खावं पुन्हा फोडलेलं दाखव.
बघू द्या एकदा.
फोडायचं सगळं हे.
आहे किडायचं किडावर लागेल.
आहे का? त्यात शंभर टक्के आळे आहे, मध्ये आळे असते.
फोडून बघा ना तिला चॉकलेट.
काय ह्याच्यावर आहे, काय ह्याच्यावर नाही.
हो हो
हे दिसले का?
हो हो व्हिडिओ काढ खाली आहे. रोगी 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 हो गोळ करले रोगी गोळ करले की
कडे नीट घ्या बरं का हरिभाऊ. बांधाच्या कडं ते चांगलं घ्या.
जी चॉकलेट जुना आहे का, जुनी बी काय आहे ती या चॉकलेट त्याच्यामुळे झाले.
इनामात करू नको दादा, इथं गदळ नाही.
जुनं म्हणता येत नाही म्हणजे एक्सपायरी डेट त्याच्यावर असली पाहिजे ना, सगळीवर एक्सपायरी डेट सारखीच आहे ना.
द्यायला कशाला फुकट खर्च करायला म्हणावं, एखादी भरती करायला क्वार्टर करायची म्हणावं.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हो, फोडायला बघ.
काय म्हणते?
कुणी घातल्या?
बालाजी पाटील बारीक आहे त्या.
मग आता आया मोठ्या असाव्या, मोठ्या संख्या.
नाही.
शाळेत शूटिंग मध्ये
त्यांना दाखवा.
माघार घेतलं होतं, बावीला आळ्या निघाल्या होत्या म्हणून त्यांनी सगळ्याला सूचना दिल्या होत्या.
बावीला निघालो.
बाहेर जरा खणखणीत
आपण तेव्हापासून वाटलंच नव्हतं.
आता अध्यक्ष तू
रोल.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी अ, शाळेची प्रार्थना झाल्यानंतर अ, military bar अ, chocolate millet bar chocolate विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. त्यावेळेस गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपसरपंच, त्याच माजी अध्यक्ष आणि गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी मिलिटरी बारची चेकिंग केली. विद्यार्थ्याला वाटत असताना चेकिंग करताना त्यामध्ये आळी आणि किडमे आढळून आले. त्यामुळं आम्ही ते विद्यार्थ्याला अ, देत नाहोत असं गावकऱ्यासमोर आणि शाळा व्यवस्थापन समितीला सांगितलं आणि वरिष्ठ कार्यालयास याची माहिती देण्यात आलेली आहे.
मी शालेय शिक्षण कमिटीचा माजी अध्यक्ष आहे. मी आज शाळेवर आल्या आल्या असता माझ्या निदर्शनास जे शासनानं जे मिलिटरी बार बिस्किट दिलेलं आहे शा लहान लेकराला वाटप करण्या शाळेत लेकराला वाटप करण्यासाठी, ही पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. असं शालेय शाळेतल्या लेकराच्या जीवनाशी खेळणं बरोबर नाही. ही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे, जिकडे पाठवलं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमच्या पिंपरी ग्रामस्थांची माग मागणी आहे.
शालेय पोषण आहाराचे चॉकलेटचं वाटप केलं, त्यामध्ये आळ्या गेल्या. जिल्हाभरात किती तक्रारी आहेत आणि काय कारवाई करणार आहेत?
जिल्हाभरातून अशा प्रकारचं न्यूट्रीबार जे पोषण शक्ती आहार योजनेअंतर्गत पुरवले जातात, ते न्यूट्रीबारमध्ये एका शाळेचा तक्रार आम्हाला कळाली होती. तर त्या तक तक्रारीच्या अनुषंगानं आम्ही केंद्रप्रमुखांना चौकशी करण्याचे सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये न्यूट्रीबार जे आहेत ते त्याचा थोडासा दर्जा बरोबर नाही आहे अशा प्रकारची तक्रार ती होती. आणि त्याच्या अनुषंगानं आज आम्ही केंद्रप्रमुखांना चौकशी करण्यासाठी कळवलेलं आहे. तसंच आम्ही ती संबंधित जी एजन्सी आहे त्या एजन्सीला पण पत्र दिलेलं आहे. यापूर्वी पण पत्र दिलं होतं की जे खराब असतील असे जे लॉट आहेत ते बदलून देण्यात यावे. आणि सदरील बाब ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही कळवण्यात आलेली आहे. तसेच त्यांनी पण सूचना दिलेली आहे की ही जी बाब आहे ती शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी एक पत्र पत्राद्वारे आम्ही शासनाच्या पण निदर्शनास आणून देत आहोत.
अ, यापूर्वी मध्ये आळ्या आढळल्या होत्या, कळंबमधल्या पाथर्डीतली तक्रार होती. अवघ्या तीन चार महिन्यामध्ये नव्या लॉटमध्ये पुन्हा आळ्या आढळल्या जातात. मग अ, त्या पहिल्या प्रकरणामधली कारवाई काय झाली आणि आता किती शाळांमध्ये आपल्याला आढळून आल्या आळ्या?
मला आता जॉईन होऊन साधारणतः पंधरा दिवस झाले, त्यामुळं पूर्वीचं जे आहे त्याबद्दल मला सांगता नाही येत. मी त्याचं म्हणजे घेतो, आपण जे सांगितलं की कळंबमध्ये काही असा प्रकार घडला होता तर त्यात काय झालं त्याचं मला माहिती घेऊन कळवतो.
वारंवार अशा प्रकार.
बंद करण्याच्या काय आपण सूचना देणार आहात का आणि वाटप अ, कुठल्या टप्प्यात आहे?
वाटप संबंधित एजन्सीनी केलेलं आहे आणि आम्ही सूचना दिलेल्या आहेत की शिक्षकांनी स्वतः खात्री करावी व्यवस्थित आहे किंवा कसं, याबाबत सर्व गटशिक्षणाधिकारी तसंच सर्व मुख्याध्यापक यांना आम्ही पत्राद्वारे सूचना दिलेल्या आहेत की आपण ते तपासावं. त्याचे एक मीटिंग घेऊन पण सूचना दिलेली आहे सर्व यांना की ते तपासावं आणि मगच विद्यार्थ्यांना ते खाऊ घालावं.